भिवंडी भिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आलाय.
अध्यक्षपदासाठी आज बैठक होती, विविध नियोजनासाठी बैठक होती, काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे येत्या सतरा तारखेला शिवजयंती आहे आणि शिवजयंतीची यापूर्वीची आपण बैठक घेऊन त्या सर्वानुमते भुसावळ शहरातील सर्वांच्या आवडते नगरसेवक पिंटूभाऊ कोठारी यांची आपण अध्यक्षपदी निवड केलेली आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आजची आपण बैठक लावून यामध्ये विविध पदाधिकाऱ्यांची आपण निवड केलेली आहे. या निवडमध्ये उपाध्यक्ष म्हणून आपण हर्षल पाटील, राहुल तायडे, नितीन दांडे, किरण भाऊ कोलते, त्यानंतर रविभाऊ लेकुरवाडे, मुकेश भाऊ गुंजाळ अशा सगळ्या लोकांची आपण शहर उपाध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे आणि सचिव म्हणून आपण आणखी आपल्या तीन कार्यकर्त्यांची त्यात निवड केलेली आहे. हे सगळे कार्यकर्ते जरी पदाधिकारी झाले असले तरी हे सर्व टीमवर्क आहे आणि सामूहिकरित्या सर्वांनी प्रयत्न करून ही शिवजयंती पार पाडावी असं एकमताने ठरलेलं आहे. आपल्या ह्या समितीचे अध्यक्ष आहे पिंटूभाऊ कोठारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी सुचवल्याप्रमाणे विविध कार्यक्रम आपण भुसावळ शहरामध्ये घेत आहोत. तर या सगळ्या कार्यक्रमाच्या साठी भुसावळकर जनतेने भरभरून प्रेम देऊन उपस्थिती द्यावी ही नम्र विनंती.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
दहा मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य मित्र परिवार भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.